आहे. ऐन अधिवेशन काळामध्ये अंबादास दानवे यांनी हा कॅश बॉम्ब फोडलेला आहे आणि याचे पडसाद आता अधिवेशनात नेमके कसे उमटतात हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. आठवड्याभराचंच अधिवेशन होत आहे आणि अधिवेशनाच्या केंद्रस्थानी अनेक महत्त्वाचे मुद्दे आहेत, पण त्यामध्ये आता या व्हिडिओमुळे मोठी खळबळ माजणार आहे. शिवसेनेचे नेते मंत्री भरत गोगावले सध्या आपल्यासोबत आहेत. भरत गोगावलेजी नमस्कार. अंबादास दानवे यांनी नवा कॅश बॉम्ब फोडलेला आहे, व्हिडिओ त्यांनी ट्विट केलेला आहे. या व्हिडिओतली व्यक्ती कोण आहे हे आपल्याला माहिती असं ते म्हणतायत. आपली प्रतिक्रिया?
काय मला अजून काय त्यातलं कल्पना नाही. मला ते ऐकवताय ना तुम्ही ते अंबादास दानवेची हे.
भरत गोगावलेजी, मी सांगते आपल्याला की अंबादास दानवे यांनी एक व्हिडिओ पोस्ट केलाय. त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती पैशांच्या बऱ्याचशा बंडलसह दिसतीये आणि ती व्यक्ती सत्ताधारी पक्षातला आमदार आहे आणि या संदर्भात आपण तक्रार करणार आहोत असं अंबादास दानवे म्हणालेले आहेत. मुख्यमंत्र्यांना सुद्धा त्यांनी थेट सवाल केलेले आहेत. आपली प्रतिक्रिया या संदर्भात?
पण तो कोण आहे काय अजून आम्ही पाहिलं नाही नेमकं. आता तुम्ही सांगताय त्यावेळेला आम्हाला ही कल्पना येते आमदार कोण आहे, बंडल किती आहेत, कसं काय, आणि अंबादासला दासला कसं काय कळलं, अंबादासकडे काय शोध मोहीम आहे. पण ते आम्हाला जर कळायला पाहिजे कोण कुठल्या पक्षाचा आमदाराचा. आम्ही तीन पक्षाचे सत्ताधारी आहोत, त्या तीन पक्षांमधला कोण आमदार आहे, काय आहे, कसले पैसे आहेत त्याचे, ते जर कळायला पाहिजे.
हम्म त्यांनी ते काहीही सांगण्यास नकार दिलाय. आपण या सगळ्या संदर्भात रीतसर तक्रार करणार आहोत असं त्यांनी सांगितलंय.
हो, ते अनेक वेळेला तक्रार करतात, ते आपल्यालाही कल्पना आहे, परंतु वस्तुस्थिती काय ते पण तपासणं गरजेचं आहे. कारण काय झालंय आता अंबादास दानवे थोडे सध्या खाली बसलेले आहेत, म्हणजे त्यांच्याकडे कुठलं हे नाही आहे, आमदार नाही किंवा विरोधी पक्ष नेते नाही किंवा काय नाही, त्याच्यामुळे कदाचित त्यांची ती शोध मोहीम चालू असावी.
हम्म भरत गोगावलेजी, अधिवेशन काळामध्ये हा सगळा प्रकार, हा व्हिडिओ समोर आलाय. अधिवेशनात त्याचे पडसाद उमटतील, सत्ताधारी कसे सामोरे जातील?
जी वस्तुस्थिती त्याला आम्ही सगळे सामोरं जाऊ, आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही आम्ही सगळे मंडळी त्याला सामोरं जाऊ. जी काही वस्तुस्थिती ती पण आम्हाला कल्पना येणं गरजेचं आहे, त्याचा आम्ही विचारतो.
ठीक आहे, आभार आपले, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी. आणि यानंतर बातमी नागपूर.